Live Maharashtra, हाक तुमची, साथ आमची.
मॅडम, तुमचं नाव सांगा.
माझं नाव अनुष्का महेश.
दीदी, तुमचं नाव सांगा. दीदी, तुमचं सर, तुमचं नाव?
मानवी गणेश.
दीदी, शालेय आणि महाविद्यालयीन जीवनात होणाऱ्या संस्थेतून काही गोष्टी प्रोज्वलित होत जातात आणि त्यातून खऱ्या व्यक्तिमत्वाचा जन्म होत असतो. आज भारतीय घटने शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, विश्वभूषण, विश्वरत्न, कायदेतज्ञ आणि कायदे पंडित, भारतीय घटनेचे शिल्पकार आहेत आणि त्यांनी ह्या नागपूर ठिकाणी आज बौद्ध बांधवांच्या अनुषंगाने म्हणजे त्यांना प्रेरित करण्यासाठी आणि गुलामाला गुलामीची जाणीव करून देण्यासाठी काय केलेले आहे की 1956 मध्ये धर्मांतर करून म्हणजे धम्मदीक्षा घेतलेली आहे. त्या अनुषंगाने तुम्ही आज त्या स्थळाला, पर्यटन स्थळाला तुम्ही भेट दिलेली आहे आणि त्या अनुषंगाने तुम्ही म्हणजे बाबासाहेब आंबेडकर, शांतिनिकेतन, भगवान गौतम बुद्ध यांच्या सगळं नमन करून आज तुम्ही इथे कशा पद्धतीने आशीर्वाद घेतलेला आहे?
आज खरं सांगायचं तर आम्ही सगळी मुलं मुंबई युनिव्हर्सिटीतून अकॅडमी ऑफ ॲडमिनिस्ट्रेटिव्ह करिअरला रिप्रेझेंट करत आहोत आणि इथे येऊन आम्ही स्वतः इंडियन पॉलिटी असो किंवा बाबासाहेबांनी केलेलं काम, अर्थातच आपलं भारताचं संविधान हे शिकत आलो आहे आतापर्यंत. आणि आज इथे ह्या भूमीवरती येऊन जिथे बाबासाहेब आंबेडकरांनी स्वतः शपथ घेतली होती, इतरांना शपथ दिली होती आणि त्यांच्या कामगिरीचं प्रत्यक्ष स्वरूप आम्हाला जिथे कळतं की इकडे ते येऊन गेले होते, तर त्यांचा आशीर्वाद आज आमच्यासोबत आहे आणि सोबत त्यांनी आम्हाला दिलेलं तत्व. तर इथे आल्यानंतर इकडच्या चलचित्रांनी किंवा इकडचे जे धार्मिक स्थळ आहे तिथून आम्हाला भरपूर प्रेरणा मिळते की त्यांनी सांगितलेल्या तत्वांनुसार कसं जगावं. आणि आज आम्ही सगळे एक अस्पायरिंग सिव्हिल सर्वंट्स आहोत. उद्या आम्ही आंबेडकरांचीच तत्व घेऊन ह्या भूमीवरती उतरणार आहोत कर्मवीर म्हणून आणि इथे आम्ही काम करणार आहोत आपली कामगिरी दाखवणार.
आता आपल्या जे समवेत सर्व जे आलेले आहेत, महिला भगिनी आहेत, महिला आहेत, पुरुष वर्गात आहेत, तुमचे टीचर आहेत, स्टुडंट आहेत, तर त्या अनुषंगाने आपल्या कॉलेजचं नाव आणि तुमची पार्श्वभूमी सांगा ना.
मी University of Mumbai Academy for Administrative करिअरची student आहे आणि तिथे आम्ही वेगवेगळे सिव्हिल सर्व्हिसेस एक्झामसाठी प्रिपरेशन करतो. मग ते महाराष्ट्र पब्लिक सर्व्हिस कमिशन असो किंवा UPSC असो आणि इतर स्पर्धा परीक्षांची सुद्धा आमची तयारी करून घेतली जाते आणि आम्हाला तयार केलं जातं भारताचे सुजन नागरिक म्हणून आणि सोबतच चांगले विद्यार्थी म्हणून तयार.
त्या गोड गोड गोड, एकदम भारी, एकदम उत्तम. दीदी, जगामध्ये काही माणसे जन्माला येतात की आपल्या व्यक्तिमत्वाने, उत्तुंग कर्तृत्वाने आणि समाजामध्ये आपली उज्ज्वल परंपरा उमटवतात. जनकल्याणाचं कंकण हाती बांधून गोरगरिबांच्या प्रगतीसाठी प्रयत्न करणारे आपले प्रेरणास्थान भारतीय घटना शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी काय केले, या ठिकाणी धम्मदीक्षा घेतलेली आहे आणि त्या ठिकाणी तुम्ही आलेला आहात आणि तुम्ही मानाचा सप्रेम जय भीम करण्यासाठी आणि भगवान गौतम बुद्धांना स्मरण आणि नमन करण्यासाठी आलेला आहात. त्या अनुषंगाने आपल्याला काय वाटतंय?
मला खूप छान वाटतं की मी आज इथे पहिल्यांदा आली माझ्या आयुष्यामध्ये. मी स्वतः एक त्यांच्या कास्टमध्ये बिलॉंग करते. मला असं वाटतं की मी खूप I am really proud that की मी अशा कास्टला बिलॉंग करते आणि खरं सांगायला गेलं, त्यांचं जे संविधान त्यांनी बनवलं आहे ते खूप छान आहे आणि मी त्याचा अभ्यास करते, मला खूप असं गर्व होतो.
सर, नक्कीच, कारण शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. ज्या बाबासाहेबांनी काय केलं की समाज प्रबोधनाचं कार्यरत हाती तुमच्या काय केलेले एक निळ निशाण दिलेलं आहे आणि त्या अनुषंगाने तुम्ही कार्यरत कामगिरी केला. तुम्ही इथून पुढे असेच कार्यरत काम करीत जा आणि बाबासाहेबांच्या विचाराची लेखणी समोर समाजातील सर्व बांधवांना प्रेरित करा. धन्यवाद. जय भीम, जय बुद्ध.
Live Maharashtra, हाक तुमची, साथ आमची.